हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथं सकाळ सकाळी माझी नाश्त्याची तयारी चालू झालेली आहे. म्हणजे आता कसं पोरांना सुट्ट्या पडल्यात आणि पोरं पण दीदीकडे सुट्टीला गेलेले आहेत, त्यामुळे कसं आम्ही दोघं तिघंच घरात आहे. त्यामुळे सगळं वेळानं उठणं, वेळानं नाश्ता, वेळानं जेवण, म्हणजे गडबड नाही. रोजचं शाळेचं रुटीन असतं, त्यावेळी वेळेत नाश्ता पाहिजे, वेळेत चपाती भाजी पाहिजे, वेळेत त्याचं आवरून पाठवायला पाहिजे, सगळं वेळेत लागतं. आता सुट्टी असल्यामुळं कनी शांत निवांत चालू आहेत कामं. आणि आज सकाळपासून पहाटेला पाऊस पडायला चालू झाला आहे बघा. म्हणजे इतके दिवस आता आमच्याकडे कनी मोठा पाऊस असा पडला नव्हता. एकदाच परवा दिवशी फक्त पंधरा वीस मिनिट एक मोठा पाऊस पडला, जमिनीत पण गेलं नसेल, पाणी मुरलं नसेल, इतकाच पडलेला. पण आज सकाळपासून कनी पहाटे पावसाळा असल्यासारखं वाटत होतं, कारण ज्यावेळेस जाग आली ना त्यावेळी पाऊस पडायला बाहेर चालू झाला होता. तर इथं नाश्त्याला मी उपीट बनवते. आज जेवण आवरत आवरत थोडंसं मला पसारा पण आवरायचा आहे. पसारा म्हणजे आता आम्ही दोन तीन दिवस पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूरला गेलेलो ना, तर त्याला लागलेलं साहित्य वगैरे सगळं साहित्य म्हणजे कपडे वगैरे काय धुवून सगळे ठेवलेले आहेत. भांडी वगैरे जार पाण्याच्या बॉटल वगैरे ज्या आणल्या होत्या ना, घरातून जार नेला होता. तर प्रत्येक वेळी कसं बॉटल घेऊन परवडत नाही, मग जार पाण्याचा गार नेलेला, जिथं गार पाणी भेटेल तिथं गार पाणी घ्यायचं आणि लागलंच तर ब्रिसलेरी घ्यायची, असं चालू होतं. ते सगळं आणलेलं साहित्य जिथल्या तिथे ठेवायचं आहे. बाकी थोडंसं साहित्य पण कपाटाची भांडी की वर खाली झालेले ती पण मला थोडीशी आवरायची. तर म्हटलं पहिल्यांदा नाश्ता चहा करून घ्यायचा, म्हणजे नीलचे बाबा एकदा बाहेर गेले की निवांत आपल्या कामाला सुरुवात करायला बरं पडतं. आणि पावसामुळं लाईट पण सारखी येते जाते असं चालू आहे. आणि अगोदरच पाऊस चालू झाला ना एकदम गारवा येतो, कारण असं रखरख उन्हाची कणी धग थांबते आणि पाऊस पडला की एकदम शांतता पण झाल्यासारखं होते आणि आपोआपच सगळं थंड असं गार वाटायला चालू होतं आणि त्यात त्यामुळे वेळ पण जात नव्हता. सकाळचं कसं नीलची स्कूल असली की त्याचा डबा, त्याच्या बाबांचा नाश्ता वगैरे ह्या दहा कधी वाजून जायचं कळायचं नाही. आणि उन्हाळ्यात नाही नऊ वाजले तरी ऊन चालू असायचं आणि किती पण वेळ झाला असं वाटायचं. पण पावसाळ्यात बघ, पावसाळ्यात तीच कामं करतोय पण वेळ आपला कणी गेलेला असं वाटत नाही. अजून इतकाच वेळ म्हणजे अजून एवढेच वाजलेत, अजून एवढेच वाजलेत असं वाटतंय. आणि उन्हाळ्यात नाही किती पण वेळ झाला असं वाटतंय. तर हे बघा पाऊस सकाळी पडून गेलेला आहे, किती गार असं शांत वातावरण झालेलं आहे. तर आज माझं आता उपीट झालेलं आहे, नाश्त्याला मी बनवलेलं आहे. तर आता मी सांडग्याची आमटी करणार आहे. त्यासाठी मी सगळे वाळवणाचे डबे कणी इथं लॅपटॉपवर ठेवलेले आहेत. म्हणजे शाबूच्या पापड्या, कुरवड्या, सालपापड्या, उडदाचे पापड, परत त्यानंतर मी पोह्याचे पापड केले, बटाट्याचे पापड केलेत आणि सांडगे थोडे केलेले. पावसाळ्यात सांडग्याची आमटी कणी अगदी भारी लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा पावसाळ्यात सांडग्याची आमटी. तर थोडंसं सांडगं काढलेलं आहे, त्यानंतर मी सगळं डब्यामध्ये पॅक करून ठेवलेलं आहे. हवा लागलं की नाही की मऊ पडते. तर इथं मी चपातीला पीठ मळून ठेवलेलं, त्यानंतर मी सांडग्याची आमटी फोडणीला टाकलेले. इकडे कनी त्या बाजूला माझा भात पण झालेला आहे.
अजून चपात्या करायचे आहेत आणि भेंडीची भाजी करणार आहे. भेंडी फक्त मी चिरून वगैरे ठेवलेली आहे, ती तुम्हाला दाखवते नंतर. त्याच्या अगोदर मी कनी उद्यासाठी नाश्त्याला आप्पे साठी डाळ भिजत घालायची. म्हणजे किती दिवस आता इडल्या चालू होते, इडल्या डोसे वगैरे उत्तापा वगैरे झालेलं, पण आप्पे करायला भेटलं नव्हतं, कारण आप्प्यामध्ये कनी हरभरा डाळ लागते. म्हणून मी ते म्हणजे कसं इडलीचं पीठ एकदा तयार केलं की नाही, इडलीच्या पिठात कसं उडदाची डाळ आणि तांदूळ एवढंच लागते, त्यामुळे त्याच डोसा होतो, उत्तप्पा होतोय, असं काय काय तरी होते. पण आप्प्याला हरभरा डाळ लागते, म्हणून म्हटलं आज आप्पेसाठी भिजत घालायचं. ह्यासाठी मी एक वाटी हरभरा डाळ, एक वाटी उडदाची डाळ आणि चार वाट्या तांदूळ असं दोन तीन वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे आणि ते आता संध्याकाळी वाटण करणार, म्हणजे उद्या सकाळच्या नाश्त्याला येते ते. तर इथे बघा मी मोठं असं मंगळसूत्र एक नाजूक असं घेऊन ठेवलेलं आहे. साडीवर वगैरे छान वाटते किंवा बाहेर जाताना फक्त एवढंच घातलं किंवा देवदर्शनाला किंवा घरात पण साडी वगैरे नेसली ना तर हे अगदी नाजूक लांब सडक असं मंगळसूत्र घातलं ना अगदी छान वाटते. तुम्हाला जवळून दाखवते, मला ते आवडलं म्हणून मी घेतलेलं आहे. खड्यांचं असं त्याचं लॉकेट आहे, दोन वाटे, नाजूक दिसते पण घातल्यावर एकदम भारी पडते. तर आणि परत पावसाला सुरुवात झालेली आहे बघा. आणि चार्ली पाऊस असला की नाही अजिबात बाहेर जात नाही. आणि त्याचे पण थोडंसं त्याला औषधं वगैरे आणलेले आहेत. त्याचं असं केस गळायला चालू झालेले आहेत आणि खाज त्याच्या स्किनला उठायला सारखं असं खाजवून खाजवून जखमा करायला लागलेलं आहे. त्यामुळं मलम आणि औषधं आणलेले आहेत, त्यानंतर घालायचे आहेत. आणि इथं मी उन्हाळ्यात चूल घातलेली बघा, तर त्यावर मी काल पत्रा वगैरे घातलेले, कारण कालपासून थोडं ढगाळ वातावरण होतं, पाऊस कधी पडेल याची गॅरंटी नव्हती, म्हणून मी कालच त्याच्यावर पत्रा वगैरे घातलेले, कारण मग चूल पाऊस पडला की नाही चूल खराब होऊन जाते म्हणून. आता पावसाळ्यात काय चूल आपण चालू करू शकत नाही, चूल आता पावसाळ्याभर बंदच करायला लागणार म्हणून झाकून ठेवलेलं आहे त्यावर. तेव्हा पाऊस कसा चालू आहे, पावसाळ्याचा दिवस आल्यासारखं वाटतंय. म्हणजे मिरगाला पाऊस चालू होते, मिरग व्हायला अजून चालू व्हायला अजून दहा बारा दिवस असतील, पण तरी पण कधी मिरगाच्या अगोदरच पाऊस पडायला चालू झालेला आहे. तर आपल्या झाडाच्या शेवटच्या भेंड्या आता आपल्याला भेटलेल्या आहेत, त्यात मी काटा भेंडी पण मला दोन चार गावलेले आहेत आणि आपल्या साध्या भेंड्या पण गावलेल्या आहेत. तर मी ते मिक्सच करणार आहे. तर मी फक्त चिरून त्यासाठीचं कांदा टोमॅटो वगैरे जे लागते ते चिरून ठेवलेलं आहे, म्हणजे चपात्या झाले की त्याच तव्यामध्ये मला भेंडी करायला बरं पडेल म्हणून म्हटलं सांडग्याची आमटी शिजतोपर्यंत इकडं साहित्य जे बाटल्या म्हणा किंवा ते मिक्सरची भांडी वर खाली जे लागतील का नाही ते तसंच घेतलं होतं. त्यानंतर ते किटली वगैरे मला लागत नाही, ते मी दह्यासाठी घेतलं होतं. प्रवासाला जाताना मी दही करून लावून घेतलं होतं, कारण भात दही चपाती भाजी असं नेलं की आमटीची गरज पडत नाही, दह्यासोबत आणि भाज्यासोबत भात खाल्ला जातो, पोरं खातात आवडीने म्हणून. तर ते सगळं मला वर लावायचं होतं. आणि कसं एकदा जर आपण साहित्य ठेवलं आणि परत त्याला हात लगेच लावला नाही की आपण विसरून जायला होतं. म्हणजे मला तर असं होतं की विसरायला होतं की मी तिथं हे ठेवलं आहे, ज्यावेळी मला पाहिजे असते ना तेव्हा माझ्या लक्षात येत नाही. त्यामुळे असं कधीतरी हात फिरवला, नजर फिरवली ना की आपल्याला समजतं की मी इथं हे ठेवलं आहे, म्हणजे कधी जर लागलं ते पटकन लक्षात येतं.
तर म्हटलं आता काम पण जास्त नाही, कारण दोघा तिघांचं काय काम, पोरं असले की हे करून दे ते करून दे, त्यात वेळ जातो. असं दोघं तिघं असले की काय काम जास्त नसतं, रुटीनची कामं झाली की बाकी जास्तीची कामं काही एवढी पडत नाही. तर म्हटलं आता हे साहित्य थोडंसं नाही जिथल्या तिथं भांडी लावून घ्यायची. कडीलिंबाची पावडर पण करून आईने पाठवलेली आहे, ती पण मला खाली टेबलावर काढून ठेवायची, म्हणजे नजरेसमोर आले का नाही नीला लावायला बरं पडतं. त्याला कसं डास वगैरे चावले का नाही लगेच पुरळ उठतात किंवा पाण्यात बदल झाला, थोडंसं वातावरणात बदल झाला ना, त्याला तिची स्किन सेन्सिटिव्ह असल्यामुळे त्याला सहन होत नाही, लगेच त्याला डास चावून असं जखम झाल्यासारखे होतं खाजवून. तर त्यासाठी की नाही आईने कडीलिंबाचं असं कडीलिंबाची पानं असतात की नाही त्याची वाळवून पावडर करून ठेवलेली. आता पावसाळ्यात काय ती करायला येत नाही, पण उन्हाळ्यात करायची. कडीलिंब जर तुमच्याकडं असेल ना तर वाळवायचं आणि त्याची पावडर करून ठेवायची, म्हणजे कधी लागेल पोरांना त्यावेळी ते कडीलिंबामध्ये तुम्ही पाणी मिक्स करा, थोडंसं हळद आणि बेसन घातलं तरी चालते, बेसन नाही घातलं तरी चालते, फक्त हळद आणि कडीलिंबाची ती पावडर ती हे करायची, अंगाला लावायची पोरांच्या, आणि अर्धा एक तास की नाही पोरांना तसंच ठेवायचं. म्हणजे जे कडीलिंबाचा जो कडू पण असतो ना तो अंगात मुरतो आणि थोडंसं गोडसर आपण म्हणतो ना गोड अंग असतं, गोड्या अंगाला सहन होत नाही, तर ते असं एवढा फारसं काय म्हणजे त्रास होत नाही किंवा डास वगैरे चावलं तरी काय लगेच पुरळ होत नाहीत. पुरळ जरी झाले असले तर असं काही ते पावडर वगैरे लावलं तर ते निघून जाते. त्यासाठी मी आता ते खाली काढून ठेवलेले आहे, तुम्हाला मी दाखवते खाली काढलेलं ते. पहिल्यांदा हे वरच्यावर थोडंसं वर चढले स्टूलवर, तर इथलं साहित्य पहिल्यांदा लावून घेऊया, त्यानंतर मी तुम्हाला पावडर दाखवते. तर ही बघा अशी पावडर करून ठेवली की नाही बरं पडतंय. तुमच्या पण घरात पोरांचं जर गोडसर अंग असले की नाही तर अशी पावडर उन्हाळ्यात करून ठेवायची, म्हणजे पावसाळ्याभर वापरायला बरं पडतंय. चला आता हातासरशी चपाती आणि भाजी पण करून घेऊया. आता किती ब लाईट लावलेली आहे बघा, आता दहा वाजलेले आहे तरी पण अंधार वाटते, कारण बाहेर पाऊस पडायला परत चालू झालेला आहे, त्यामुळे की नाही अंधार अंधार वाटतं, त्यामुळे दिवसाची पण लाईट लावायला लागते. पण मला उन्हाळा आणि हिवाळ्यापेक्षा आणि पावसाळा जास्त आवडतो आहे, कारण पावसाळ्यात वातावरण एवढं शांत असते ना, हवेत पण गारवा असतो आणि काय माहीत आपलं मन पण एकदम शांत असं झालेलं असतं बघायचं कधी पण. त्यामुळे मला की नाही पावसाळा बाकीच्या ऋतूपेक्षा की नाही पावसाळा ऋतू जास्त आवडतो. आमच्याकडच्या मोठ्या चपात्या बघा, आमच्या कोल्हापूर भागात चपाती असो किंवा भाकरी असो त्याचा आकार मोठा असा असतो. आता आमच्या चपात्या करून घेत्या, त्यानंतर मी चार्लीसाठी पण पीठ मळून ठेवलेलं आहे. म्हणजे जे रेशनचं गहू मिळते की नाही ते मी थोडंसं दळून वेगळं ठेवलेलं आहे. कधी कधी रेशनचं गहू चांगलं मिळते, कधी कधी की नाही त्याच्या चपात्या येत नाहीत, म्हणजे लालसर पडतात किंवा त्या गार झाल्यानंतर चामट होतात, मग पोरं खायला बघत नाहीत. तर मी ह्या वेळचं तसं मिळालेलं आहे, त्यामुळे ते मी वेगळं दळून ठेवलेलं आहे. चार्लीसाठी दोन दिवसाचं पीठ मळून ठेवते आणि त्याला सकाळ संध्याकाळ दोन दोन चपात्या लागतात, ते करायला बरं पडते म्हणून.
तर चपाती झाल्यानंतर मी भाजी फोडणीला टाकली आणि इथं चार्लीसाठी की नाही औषधं काढायला चालू केलेले आहेत. हे बघा, ही एवढी औषधं की नाही बाराशे रुपये किंमत आहे आणि ते खायलाच बघणं झाले. म्हणजे गोळी दिली, दुधात घातली की दूधसुद्धा पित नाही किंवा चपातीत घातलं तर चपाती खात नाही. नुसतं जरी त्याला असं परवा मी पेढ्यात घालून दिलं तर गोळी बाजूला सारली आणि पेढा फक्त खाल्ला. त्यामुळे आता की मी आयडिया केली की त्याला असं थोडीशी फोडली आणि थोडंसं अर्धा चमचा पाण्यात कनी मिक्स केले आणि ते सिरिंज असते ना, सिरिंजनं ओढून एकदा दोनदा त्याला घातलं, खाल्लं, त्याला नाही कळालं. पण आता कनी हे बघितलं तरी त्याला समजतं की त्यात औषध आहे, त्यामुळे असं पळायला चालू करतोय. ह्याच्या मागं कनी जवळजवळ तासभर बसायला लागते, कारण सकाळच्या दोन गोळ्या असतात आणि संध्याकाळची एक गोळी असते.
थांब. चल इधर या दोघांना.
घालू खायला. चला कसं बसं कनी एक तासानं थोडं थोडंसं घालत कनी मला तास लागलेला औषधं घालायला. चला ह्यासोबतच कनी आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
खाली.
कमी कसं यायचं होतं?
बस खाली, बस खाली बस.